पन्नास वर्षांच्या नंतर सकाळी उठल्यावर शरीरातून अगदी गळून गेल्यासारखं वाटणं, शरीर आतून जड आणि थकलेलं वाटणं हे अनेकांना जाणवत असतं. पायात व हातात ताकद नसल्यासारखं वाटतं आणि दहा पावले चालल्यावरही जीव गळून जातो. सतत अंथरुणावर पडून राहावं असं वाटतं. यावर उपाय काय करावा याच प्रश्नाचे उत्तर एका ऐंशी वर्षीय अनुभवी डॉक्टरांनी, आयुर्वेदाचार्यांनी सांगितलेलं आहे. ऐंशी वर्षीय डॉक्टरांनी एक औषध असं सांगितलं आहे जे तुमच्या घरातच आहे. ते औषध तुम्ही खाल्ल्यावर अगदी दोनच दिवसामध्ये, किमान दोन ते एक हप्त्यामध्येच तुमच्या अंगामधील संपूर्ण कमजोरी दूर होणार आहे. बघा मग ज्या आयुर्वेदिक डॉक्टरांनी हा उपाय सांगितला त्यांचं वय सध्या ऐंशी वर्ष पूर्ण आहे, पण त्यांना या वयात कधीच अशक्तपणा येत नाही. त्यांच्या पायात इतकी ताकद आहे ती एखाद्या पंचवीस वर्षाच्या तरुणाप्रमाणे भासते. त्यांच्या शरीरात आजही भरपूर ऊर्जा आहे आणि उत्साह दिसून येतो. त्यांना त्यांच्या या उत्तम आरोग्याचं रहस्य विचारल्यावर त्यांनी एक सोपा आणि प्रभावी आयुर्वेदिक उपाय आता सांगितलेला आहे. तेच उपाय आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगणार आहोत. पन्नास वयानंतर शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये दुखणं, स्नायूंमध्ये कायम तणाव वाटणं, सांधे दुखल्यासारखं वाटणं आणि अंगामध्ये हलकासा कडकपणा जाणवणं ही लक्षणं वारंवार दिसत असतील तर याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. ही शरीराच्या आतल्या कमजोरीची मोठी लक्षणं असू शकतात. हा कोणताही मोठा आजार नाही, ही सामान्य गोष्ट आहे, परंतु ह्यावर देखील मात करता येते. मग तुमचं वय साठ असो किंवा ऐंशीपेक्षा जास्त असो. त्यामुळे घरातल्या घरातच अगदी शून्य खर्चात यावर उपाय देखील करता येतो. महागड्या गोळ्या औषधांची तुम्हाला गरज पडणार नाही. शारीरिक शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी या उपायासाठी कोणते महागडे औषध किंवा टॉनिक घेण्याची कसलीच गरज पडत नाही. हा उपाय करण्यासाठी घरामध्ये सहजसहज उपलब्ध असलेल्या फक्त दोनच गोष्टी लागतात. या दोन गोष्टी जर तुम्ही योग्य रीतीने आणि योग्य पद्धतीने फक्त तीन दिवस घेतल्या तर शरीरात पुन्हा एकदा ताजं, टवटवीत, मजबूत आणि ऊर्जावान वाटू लागते. ही सर्व माहिती ऐंशी वर्षीय आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्यांच्या अनुभवातून सांगितलेली आहे. तर मग बघा, म्हणजे की या दोन घरगुती गोष्टी दिसायला साध्या असल्या तरी त्यांचा परिणाम महागड्या उपचारांपेक्षा कमी नाही. तुमचा वयोगट चाळीस, पन्नास किंवा साठपेक्षा जास्त जरी असला तरी या गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद, तोच उत्साह भरून आणतात जे तरुण वयामध्ये असतो. त्या शरीराला आतून ऊर्जा देतात, पचन सुधारतं, रक्त शुद्ध करतात आणि स्नायूंना पुन्हा सक्रिय करतात.
ठरलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने या दोन गोष्टी घेण्यास सुरुवात केल्यास तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तीन दिवसांतच कमकुवत झालेले शरीर बळकट बनते, तजेलदार आणि सक्रिय झालेले दिसेल. या गोष्टींमुळे थकवा आणि अशक्तपणा तर दूरच होतो, पण शरीरातील लपवून बसलेले जुने आजार, उदाहरणार्थ शुगर किंवा बी पी आणि जुन्या दवाखान्याच्या तक्रारी देखील बाहेर पडू लागतात. शरीरातील विषारी घटक, टॉक्सिन नैसर्गिकरित्या बाहेर फेकले जातात. तर मग बघा, या दोन वस्तू तुमच्याच घरामध्ये आहेत. या दोन वस्तूमधील पहिली वस्तू आहे शेंगदाणा. बघा, आता या ठिकाणी शेंगदाणा म्हणजे भुईमुग. डॉक्टरांच्या मते बाजारातील सामान्य शेंगदाण्याऐवजी लाल रंगाचे देशी घुंगरू शेंगदाणे वापरावे, कारण लहान आकाराचे देशी शेंगदाणे शरीराला सर्वात जास्त फायदेशीर ठरतात. काही लोकांना वाटेल की शेंगदाण्यामुळे आता काय होणार, पण नियमित व योग्य वेळेला सेवन केल्यावर हा एक जबरदस्त आणि फायदेशीर टॉनिक बनू शकतो. बघा, आता या ठिकाणी आयुर्वेदाचार्य डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर काही असे आजार असतील, जर तुमच्या शरीरामध्ये कमजोरी असेल, गुडघेदुखी, कंबर कडक होणे किंवा हाडांमधून आवाज येणे हे कॅल्शियमच्या कमतरतेचे लक्षणे आहे. शेंगदाण्यात नैसर्गिकरित्या भरपूर कॅल्शियम असते, जे हाडांना आतून बळकट करतं. इतकंच नव्हे तर त्यात मॅग्नेशियम देखील असतं, जे शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मॅग्नेशियम आपल्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जा संस्थेला आवश्यक आहे. तर या दोनच अशा वस्तू आहे ज्या तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे, ज्या तुम्ही जर योग्यरित्या घेतल्या तर तुमच्या शरीरामध्ये नक्कीच बदल होतो. हातांना झणझणा येणे, मुंग्या येणे किंवा बधिरपणा जाणवणे हे नर्वस सिस्टममधील अशक्तपणा दर्शवते, ज्यावर शेंगदाणे उपयुक्त ठरतात. शेंगदाण्यामध्ये vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन ई चांगल्या प्रमाणामध्ये असतात, जे स्नायूंचे दुखणे, केस गळणे आणि डोळ्यांची दृष्टी कमी होणे यांसारख्या समस्या दूर करतात. व्हिटॅमिन ई हे प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे. म्हणजे की बघा, आता हे अँटीऑक्सिडंट आहे जे चेहऱ्यावरील सुकुमारता आणि मुरूम कमी करून पेशींना ताजेपणा देते. तर मग ह्या घरामधीलच अशा वस्तू आहे ज्या तुम्हाला माहीत नाही. योग्य रीतीने ह्या जर वस्तू तुम्ही जर घ्यायचं सुरुवात केली तर अगदी तीनच दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. आता बघा, शेंगदाण्याबरोबर दुसरी वस्तू मिक्स करायची आहे, ती म्हणजे की मनुका बघा, आता या ठिकाणी वाळलेले द्राक्षे, साधी मनुका सुद्धा एखाद्या औषधापेक्षा कमी नाही. मनुका वेगवेगळ्या रंगात उपलब्ध असला तरी घरातील साधी मनुका वापरली तरी चालते. मनुक्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे ते हृदयाच्या आरोग्यासाठी, उदाहरणार्थ ब्लॉकेज, उच्च रक्तदाब अत्यंत फायदेशीर ठरते आणि हार्मोन्सच्या समतोल राखण्यासाठी मदत देखील करते. तर मग बघा, मनुक्यामुळे रक्त वाढण्यास देखील मदत होते, पण साखर वाढत नाही, त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील ती सुरक्षित आहे. बघा, या ठिकाणी ह्या दोनच वस्तू आहे ज्या तुमच्या शरीर पुन्हा बळकट करेल. बघा, बद्धकोष्ठकता, गॅस, अपचन किंवा छातीत जळजळ यांसारख्या पाचन क्रियेशी संबंधित समस्यांवर मनुका खूप आरामदायक आहे. मनुका खूप आराम देतो. मनुक्यामध्ये भरपूर खनिजे आणि जीवनसत्वे असल्यामुळे ते केस घनदाट आणि चमकदार बनवतात, तसेच चेहऱ्यावर उजाळूपणा आणतात. तर बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या वस्तू तुम्हाला घ्यावं लागणार. नंतर बघा तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल, परंतु काही नियम आहेत हे घ्यायचे पण आता जाणून घ्या ते कोणते नियम आहेत हा मनुका व शेंगदाणा खाण्याचे. बघा, मनुका दहा ते बारा आणि शेंगदाणे मूठभर स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीत पाण्यामध्ये भिजत ठेवावेत. भिजल्यामुळे त्यातील पोषण तत्वे ॲक्टिव्ह होतात. सकाळी उठल्यावर सर्वात आधी हे भिजलेले मनुके आणि शेंगदाणे हळूहळू चावून खावेत. असं असल्यास मिक्सरमध्ये क्रश करून ग्लास भरून तुम्ही पिऊ पण शकतात. हा उपाय रोज नियमितपणे बघा, आता या ठिकाणी नित्य नियमाने तीन दिवस केल्यास अपार शक्ती मिळते, रोजचा थकवा दूर होतो आणि प्रथिन्यांची प्रोटीनचा कमतरता भरून निघते. बघा, म्हणजे की या मनुक्यामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये असे काही खनिजे, असे काही जीवनतत्वे आहे जे की तुमचं शरीर बळकट करण्यामध्ये मदत करते. आता जाणून घ्या मनुका व शेंगदाण्याचे फायदे. ह्या वस्तू जर तुम्ही खाल्ल्या तर तुमचे शरीर आतून एवढे स्ट्रॉंग होते की सांगायची काहीच गरज नाही. जे तुम्हाला लांबचं दिसत नव्हतं ते पण दिसायला लागेल. तुमची दृष्टी अशी तीक्ष्ण होणार असं या ठिकाणी आयुर्वेदाचार्य डॉक्टरांनी सांगितलं आहे. फक्त तुम्हाला तेवढंच काम करायचं आहे. मनुके आणि शेंगदाणा हाच उपाय आहे. तर मग बघा, ही होती महत्त्वाची माहिती. धन्यवाद.